विद्यार्थी घडविण्यामागे शिक्षकांचे खूप मोठे योगदान असते. अनेकदा विद्यार्थी आपल्या शिक्षकांचे अनुकरण करतात, त्यामुळे भविष्यात त्यांना यशाचे शिखर गाठण्यास मदत होते. त्याचेच एक उदाहरण म्हणजे अमरावती जिल्ह्यातील दाभा येथील शाळेत शिकत असणारा विद्यार्थी मयंक इंदुरकर. हा विद्यार्थी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मागील वर्षी त्यांच्या गुरुजींनी कौन बनेगा डिव्हिजन मास्टर ही स्पर्धा राबविली होती. त्याच स्पर्धेचा एक भाग म्हणून उन्हाळ्याच्या सुट्टीत जास्तीत जास्त संख्येचा भागाकार तुम्ही सोडवून आणा असं गुरुजींनी सांगितलं. तेव्हा विद्यार्थ्यांनी उन्हाळ्याच्या सुट्टीत चक्क दोन हजार अंकी संख्येचा भागाकार सोडवून दाखवला आहे.
आमच्या सरांनी मागील वर्षी पाचवीत होतो तेव्हा डिव्हिजन मास्टर हा हा उपक्रम सुरू केला होता. तेव्हा मी दोनशे किंवा तीनशे अंकी गणित करत होतो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यावर सर म्हणे काहीतरी वेगळं करून आणायचं आहे. तेव्हा मी दोन हजार अंकी आठ दिवसात गणित केले.
नमस्कार, मी Ankush Gawande, सहाय्यक शिक्षक म्हणून पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभा, तालुका नांदगाव खंडेश्वर येथे कार्यरत आहेत. मागील सत्रामध्ये माझ्याकडे वर्ग पाचवा होता आणि या वर्ग पाचवीमध्ये मी अनेक उपक्रम विद्यार्थ्यासाठी राबवले होते. तर सद्यस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर ग्रामीण क्षेत्र असो किंवा शहरी असो, तर गणितामधील सर्वात कठीण जर क्रिया असेल तर ती आहे गणित विषयाची भागाकार म्हणजे डिव्हिजन. आणि डिव्हिजन सोडवताना विद्यार्थी बऱ्याचपैकी घाबरतात किंवा गोंधळतात. अशा ठिकाणी मी जो उपक्रम सुरू केला, कौन बनेगा डिव्हिजन मास्टर, हा एक उपक्रम मी मागील सत्रात सुरू केला होता. आणि या सत्रामध्ये या उपक्रमामध्ये माझे विद्यार्थी अनलिमिटेड संख्यांचा भागाकार करत होते किंवा करत आहेत. तर यामध्ये कसं वर्ग पाचवीला अपेक्षित आहे फक्त चार ते पाच अंकी गणिताचा भागाकार. परंतु मी विद्यार्थ्यांना असं एक काही सांगितलं की असा उपक्रम घेतला दररोज की त्यांना सूट देऊन दिली की ज्या विद्यार्थ्याला असं वाटते की मी याच्यापेक्षा खूप जास्तीत जास्त संख्यांचा भागाकार करू शकतो, डिव्हिजन करू शकतो, त्यांनी करावं. तर माझे विद्यार्थी शंभर अंकापर्यंत काही पोहोचले, काही पन्नास अंकापर्यंतचे आहे, काही दोनशे अंकापर्यंत असे केलेले आहे. तर माझा एक विद्यार्थी आहे मयंक प्रदीप इंदुरकर, त्याने मागील सत्रामध्ये पाचवीमध्ये असताना त्याने नऊशे अंकापर्यंतची स भागाकार केला होता. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मी त्याला एक असाइनमेंट किंवा होमवर्क दिलेलं होतं मुलांना की तुम्ही काहीतरी वेगळं करून दाखवा, तुम्ही काहीतरी असं एक करा सुट्ट्यांमध्ये की जे तुम्हाला नाविन्यपूर्ण वाटलं पाहिजे, इतरांना नाविन्यपूर्ण वाटलं पाहिजे. तर तो जो माझा विद्यार्थी आहे मयंक प्रदीप इंदुरकर, याने तब्बल दोन हजार अंकाचं एकच गणित सोडवलं.
आणि दोन हजार अंकाचं एकच गणित सोडवून त्यांनी मला आणून दाखवलं. तेव्हा चक्क तपासण्यासाठी पण मला गोंधळलो मी, कारण की एक गणित सुरू झालं तर जवळपास त्याचे पंचवीस पेजेस तेच गणित सुरू राहिलं. आणि ग्रामीण भागातील एक विद्यार्थी, गोरगरिबाच्या परिवारातील आपले एक विद्यार्थी, जिल्हा परिषदचे विद्यार्थी एवढ्या मोठ्या संख्याचा जर भागाकार करून दाखवत आहेत, हे खरंच कौतुकास्पद आहे.
Dabha येथील विद्यार्थी मयंक इंदुरकर याने दोन हजार अंकी संख्येचा भागाकार सोडविला, त्याबाबत सर्वत्र त्याचे कौतुक केले जात आहे. अगदी सामान्य कुटुंबातील विद्यार्थी, त्याला कुठलीही ट्युशन नाही, कुठलाही एक्स्ट्रा खर्च नाही, फक्त त्याची जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर मयंकने डिव्हिजन मास्टर बनून दाखवलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा लोकल एटीन. प्रगती बहुरूपी, लोकल एटीन, अमरावती.